Vaijapur तालुक्यात सप्टेंबर महिन्यात सत्तावीस व अठ्ठावीस तारखेला मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली. या अतिवृष्टीमुळे अनेक शेती पिकांचे नुकसान झाले. याबाबत आता सरकारने नुकसान भरपाई देखील जाहीर केली आहे. मात्र यामध्ये आधार जलदूत समितीने तहसील कार्यालयात एक निवेदन दिले आहे. काय नेमकं तुम्ही निवेदन दिले आहे यांना?
आमचं म्हणणं असं आहे, जे नांदूर मधमेश्वर जलद कालव्याचे जे लाभ क्षेत्रातील एकशे दोन गाव आहे, हे सिंचनाखालील गाव आहे. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बागायती पिकं असल्यामुळं त्याचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. त्याला जे नुकसान भरपाई तुम्ही द्यावी ती सिंचनाखालील क्षेत्र असल्यामुळं बागायतीची नुकसान भरपाई त्या ठिकाणी देण्यात यावी, अशी मागणी आम्ही निवेदनात केलेली आहे.
आता जे पंचनामे झाले ते जिरायतच्या नुसार झाले का?
नाही नाही आमच्या असं लक्षात येतं का त्यांच्या संबंधित बऱ्याच अधिकाऱ्यांची चर्चा केली की त्यांनी सांगितलं का आम्ही जिरायती क्षेत्रच त्याचं धरणार आहे. तर आमचं म्हणणं आहे, नियमाप्रमाणे सिंचनाखाली आलेले क्षेत्र आहे. विशेष करून या एकशे दोन गावामध्ये खरेदी विक्रीचा व्यवहार जर असला त्या ठिकाणी स्टॅम्प ड्युटी ही बागायतीची भरून घेतली जाते.
बरोबर.
मग ते कागदोपत्री जर शंभर टक्के बागायती क्षेत्र म्हणून शासन दरबारी इतर फॅसिलिटी देताना तुम्ही बागायती म्हणता आणि आता नुकसान भरपाई देत असताना तुम्ही जिरायती कसं म्हणता, याला आमचा स्पष्ट विरोध आहे. हे प्रचंड बागायती सिंचनाखालील क्षेत्र असताना हे पिकं उभे करत असताना शेतकऱ्यांचा प्रचंड खर्च होतो. म्हणूनच शासनाने बागायतीसाठी वाढीव अनुदान देण्याचं जे ठरवलेलं आहे ते पूर्ण एकशे दोन गावाला लागूच झालं पाहिजे.
तर हे होते आधार जलदूत समितीचे पंडित अण्णा शिंदे. प्रशासनाला त्यांनी जे बागायती क्षेत्र आहे तिथे बागायतीनुसारच या ठिकाणी अनुदान मिळावे अशी मागणी त्यांच्याकडून महसूल प्रशासनाला निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. गौरव धामणे, Marathipatra, Vaijapur.